नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
भारतीय सेवेत कर्तव्यावर असताना हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालेले तडसर तालुका कडेगाव येथील शहीद जवान सुभेदार योगेश गणपती गुरव वय पस्तीस यांच्यावर काल तडसर तालुका कडेगाव येथे लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. जवानाचा पार्थिव देह सकाळी लष्करी वाहनातून तडसर येथे आणण्यात आला. पार्थिवाच्या आगमनानंतर संपूर्ण गाव शोकमग्न झाला. भारत माता की जय आणि शहीद जवान अमर रहे अशा घोषणांनी वातावरण भावून गेलं. गावातून अंत्ययात्रा काढण्यात आली. संपूर्ण गाव बंद ठेवून शहीद जवानास श्रद्धांजली वाहण्यात आली. गुरव हे सन दोन हजार नऊ साली भारतीय सैन्य दलाच्या सेवेत रुजू झाले होते. देशसेवेत त्यांना सोळा वर्ष पूर्ण झाली होती. सध्या बावीस नेटवर्क सिग्नल रेजिमेंट आसाम येथे ते कार्यरत होते. यावेळी जिल्हा प्रशासन, पोलीस विभाग तसेच स्थानिक लोकप्रतिनिधी उपस्थित होते. नायब तहसीलदार महेश अनारसे, सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल घुगे, राजाराम गरुड, नगराध्यक्ष धनंजय देशमुख, भाजपा तालुकाध्यक्ष विकास सूर्यवंशी उपस्थित होते.
शान पे सदके कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा। आंचल तेरा रहे माँ रंग बिरंगा, ऊंचा आसमां से तेरा तिरंगा, जीने की इजाजत दे दे या हुक्म शहादत दे दे, मंजूर हमें जो भी तू चुने। रेशम का हो मधुशाला या कफन सिपाही वाला, ओढ़ेंगे हम जो भी तू बुने। ओ देश मेरे तेरी शान पे सदके कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा।
Bureau report, seven star news.